नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 15 July. तर उद्याचा आणि आज रात्रीचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे ज्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज पाहायचा असेल तर. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजपासून जे आहे वातावरणामध्ये बदल झालेला तुम्हाला पाहायला मिळाला असेल, कारण की आज बऱ्याचशा भागामध्ये जसं की विदर्भ, खानदेश, परत उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये जे आपला आजच्या दरम्यान पावसाचा जोर आपला वाढलेला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे काही भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्याला जे आहे फक्त कोकणपट्टी आणि मुंबई आणि तसेच जे आहे नाशिकचा काही भाग आणि इगतपुरी या भागामध्येच आपलं जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पावसाचे सततधार या ठिकाणी सुरू राहील. आणि इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकणपट्टी सोडून आज रात्री दरम्यान मराठवाडा, विदर्भ, खानदेशचा परिसर तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 15 July. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कुठे पावसाचे वातावरण पाहायला मिळेल, तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या सकाळपासून जर पाहायचं म्हणलं तर उद्या सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे मुंबई, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक परिसर आणि इगतपुरी, पालघर हा जो भाग आहे या भागामध्ये जे आहे पावसाचं जे आहे सततधार या ठिकाणी सुरू आहे. त्या भागामध्ये पावसाला काही उघडीप आपल्याला सध्या पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता इतर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर जसं की उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे तसेच पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यामध्ये खानदेशचा परिसर आणि मध्य महाराष्ट्र या परिसरामध्ये जर अंदाज पाहायचा म्हणला शेतकरी मित्रांनो, आपला उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे, फक्त कोकणपट्टी आणि मुंबईचा जो परिसर आहे त्या भागामध्ये सोडून. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन दुपारनंतर आपल्याला जे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत म्हणजे सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत आपल्याला हा पाऊस राहील. तर हा पाऊस आपल्याला नेमकी कोणत्या भागामध्ये पडणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे आपला उद्याच्या दरम्यान, उद्या दुपारच्या दरम्यान जे आपला आल्यानगरचा जो साईडचा भाग आहे त्यामध्ये घोडेगाव, राहुरी, भगूर, पाथर्डी, राळेगण, कडा, शिरूर, श्रीगोंदा, जामखेड या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे पावसाचा आपलं जे आहे उद्या दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे बीड जिल्ह्याचा अंदाजसुद्धा आपल्याला तसंच राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान. तर हा पाऊस जे आपल्याला बीड, गेवराई, माजलगाव तसेच जे आहे केज, कळंब, जामखेड, अंबाजोगाई या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो आता छत्रपती संभाजीनगरचा अंदाज पाहायचं म्हणलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. म्हणजे संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच जे आहे खानदेशचा परिसर आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये या भागामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पाऊस पडणार आहे. तर हा पाऊस आपल्याला नेमकी कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे याचाच अंदाज आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला दुपारनंतर आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा जो परिसर आहे त्यामध्ये पिंपरी, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, बदनापूर, जालना, तसेच जे आहे अंबड, पाचोड या परिसरामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल. त्यामध्ये देऊळगाव राजा. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे खानदेशच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे दुपारनंतर पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा दुपारनंतर आपलं जे आहे सिल्लोड, मोहरा, अजिंठा, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा, जामखेड, तसेच जे आहे परोडा आणि जळगाव, भुसावळ, अमळनेर या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या दुपारच्या नंतर जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो तसेच आता विदर्भातील अंदाज पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो जे आपल्याला उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. तर विदर्भातील अकोला, अमरावती, तसेच जे आहे कोंढाली, आर्वी, वर्धा, नागपूर, उमरेड, मोकोना, वाणी, यवतमाळ, पुलगाव, तसेच जे आहे नेर, रुई, तुळजापूर, उमरेड, सिकोनी, भंडारा आणि जे आहे नागपूर या भागामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो आपला उद्या दुपारच्या नंतर पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्याच्याला जे आपला शेतकरी मित्रांनो आपला उद्या दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील. फक्त कोकणपट्टी आणि मुंबईचा जो परिसर आहे आणि नाशिकचा काही भागामध्ये आपलं जे आहे उद्या या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा सततधार या ठिकाणी सुरूच राहणार आहे. पावसाला का कोरडी राहणार नाही त्या भागामध्ये कोकणपट्टी आणि मुंबईच्या परिसरामध्ये राहिला. आता जो परिसर आहे तो म्हणजे मराठवाडा, विदर्भ, खानदेशचा परिसर आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये लांब या ठिकाणी आपण अंदाज पाहत आहोत. कारण की त्या भागामध्ये आपल्याला राज्यामध्ये या भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोल्ड राहील आणि दुपारनंतर जे आपला पावसाला या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळेल. तर दुपारपासून ते हा पाऊस जे आपला सायंकाळपर्यंत राहील. सायंकाळपर्यंत आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल, खानदेशच्या परिसरामध्ये पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रातील जसं की सोलापूर भागामध्ये, तुळजापूर, धाराशिव या परिसरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर पाहायला मिळेल. सांगलीच्या परिसरामध्ये, कोल्हापूरच्या भागामध्ये आणि सातारा या परिसरामध्ये सुद्धा जे आपल्याला जे आहे, तसेच लातूरच्या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस फक्त जे आहे भाग बदलत पडणार आहे, काही भागामध्ये, काही गावामध्ये पडेल तर काही गावामध्ये पडणार नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हा जो पावसाचे वातावरण आहे हा पाऊस काय फार मोठा नाही, हा फक्त जे आहे थोडाफार पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या काय जोरदार ते मुसळधार नदी नाले असे पाऊस आपल्याला सध्या काय पाहायला मिळत नाही. उद्यासुद्धा जे आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस फक्त जे आहे पिकांना जीवदान भेटेल एवढा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता राज्यामध्ये नेमकी आता पावसाला नदी नाले असा जो पाऊस आहे म्हणजे जोरदार मुसळधार असा जो पाऊस कधी पडणार हा देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जसा जुलै महिना सुरू झाला आहे तसं जुलै महिन्यापासून जे आहे तसं जून महिन्यापासूनच जे आहे राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडत आहे, काही भाग जे आहे आपल्याला सोडून देत आहे, काही भागामध्ये फक्त रिमझिम पाऊस पडत आहे, तर काही भागामध्ये चांगला मुंबईचा जो परिसर आहे कोकणपट्टीमध्ये त्या भागामध्ये तर रोजच पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जसं की आता शेतकरी मित्रांनो, आता नेमकी राज्यामध्ये आता पाऊस म्हणजे मराठवाडा झालं, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धाच आहे, आता काही दिवसापूर्वी चांगला पाऊस पडला. तसेच जे आहे खानदेशच्या भागामध्ये झालं, पश्चिम महाराष्ट्र सोलापूर झालं आणि मराठवाडा अहिल्यानगरचा जिल्हा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्या जे आहे पिकांना जीवदान भेटेल असा पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि हा पाऊस आहे राज्यामध्ये नेमकी आता चांगला जोरदार मुसळधार पाऊस कधी पडणार? तर शेतकरी मित्रांनो, जे 18 तारखेच्या नंतर म्हणजे 18 जुलैच्या नंतर राज्यामध्ये पुढील जो जूनचा शेवटचा आठवडा आहे या जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नदी नाले एक होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस मराठवाड्यामध्ये राहील, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये राहील, खानदेशच्या परिसरामध्ये राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपला 20 तारखेच्या नंतर जे आहे राज्यामध्ये चांगले पावसाची शक्यता आपल्याला नदी नाले असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा Havaman andaj आवडला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या तुम्हाला Havaman andaj कशा प्रकारे जे आहे तुम्हाला सांगायचं आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.